जाम बेकार लागलाय.
ओके.
I, I, वाचवा.
भात नाही बाहेर आलाय, भात नाही बाहेर आलाय.
नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी Kokani Nikhil मराठी चॅनलमध्ये. मंडळी कसे आहात? बऱ्याच दिवसांनी व्हिडिओला व्हिडिओ अपलोड मारतो आहे. अं, ही व्हिडिओ कधीचीच आहे. अं, आपलं गाणं आलेलं आहे Kokan टॉकीज या यूट्यूब चॅनलवरती. कसं वाटलं आवर्जून कळवा आणि ज्यांनी कोणी बघितला नसेल तर नक्कीच Kokan टॉकीजवरती जाऊन अं, आळवितो तुझला हे गाणं बघा. अं, खूप छान आणि सुंदर आहे. डिरेक्शन, स्क्रीन प्ले सगळं बऱ्याच गोष्टी आहेत त्या पहिल्यांदाच अनुभवायला भेटलेल्या आहेत. अं, ह्या गाण्याचं दुसरं डिरेक्शन असेल माझं. आ, ह्याच्या अगोदर गाणं ना नाद घुमला गेलेला आहे एक वर्षापूर्वी. सो बरीच अशी गाणी आपली आलेली आहेत, त्यापैकी Alavito Tujhala हे खूप सुंदर आणि बऱ्याच जणांनी मेहनत घेतलेली आहे. ही सगळी मेहनत, हा सगळा बी टी एस तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलवरती आताच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तिथली मजा मस्ती, कुठे शूटिंग केली, काय शूटिंगमध्ये किती एफर्ट्स, कसं काय केलेलं आहे, कशी कुठली टीम होती, ती सगळी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळते. चा असा दिवस, ज्या दिवसाची वाट बघत होते तो दिवस आलेला आहे, म्हणजे अर्थात शूटिंगचा. आजपासून शूटिंगला सुरुवात करत आहे. शूटिंगचा गणपती बाप्पाच्या अं, नाव आहे Alavito Tujhala. गेल्या वर्षी होता नाद घुमला, त्याच्या गेल्या वर्षी होता गणराया आणि यावर्षी Alavito Tujhala. सो यावर्षी सुद्धा नवीन कन्सेप्ट आहे, नवीन गोष्टी आहेत आणि बरेच असे सीन आहेत ते नवीन जे तुमच्यापर्यंत दाखवायचे आहेत.
आणि हा यावर्षी क्लॅप सांभाळणार आहेत.
झिरो नाईन
सुबोध आहे आमचा डी ओ पी, सँडी आहे
हॅलो.
आणि आम्ही doctor.
Money in the bank आणि date day Monday day मन.
<laughs> character आणि
डे ना.
हा
प्रेरणा आले खास, पूजा आले खास, आज माझा मेकअप केलाय, श्रद्धा आले खास.
ते डोक्यावर कर तुझी अशी ठेव.
आणि आता चालू करूया थोड्याच वेळात
कुठे ठेवशील? बाप्पा हा, तिकडे तिकडे
इथे ठेव ना, इथे इथे. अरे इथे ठेव.
मुहूर्ताचा.
तिकडे.
चल चल.
चला शूटला निघालो. बारक्यानी ढोल घेतलेला आहे. एक मस्त होळीतला सीन आहे. <laughs> शुभमुहूर्त झालेला आहे, आता निघतोय. सोबत भाई पण आलाय. ओ भाऊ चला.
चला, उभा ठेव ना.
मागच्या वेळेस आम्ही ना
किया किया असेल पुढच्या वर्षी, असेल पुढच्या वर्षी नक्कीच किया असेल. दो अं, दोन तरी नक्कीच असतील म्हणजे.
बघा गणपती बाप्पा, तुझी एक माझी एक,
हा.
संकेत काय, संकेत बाईक नाही येतो.
के सेल्टोस एक आणि किया सोनेट एक. असो मंडळी, आता निघतोय. मागच्या वेळेस ना गंमत, गेल्या वर्षीची गंमत काय माहितीये?
चल निघूया,
हा बाय बाय बाय.
बाय. कुठे जायचंय?
चल वरती तर चल, मग सांगतो. गेल्या वर्षीची गंमत काय माहितीये का? अं, गेल्या वर्षी नारळ फोडला हो आणि धो धो पावसाला सुरुवात झालीच हो. आणि दोन दिवसाचा स्केड्यूल होता, चार दिवस लागले, पाच दिवस हो.
पाच दिवस लागले.
पाऊस काय संपना आहे. आणि लावणीचे वगैरे सीन पावसात कॅमेरा भिजत भिजत काय जो काय घेतलेला आम्ही. आणि जेव्हा पॅकअप झाला ना त्यावेळेस पाऊसच गेला.
पॅकअप म्हटल्यावर बरोबर ना, आज नाही का, आज ऊन आहे.
आज नको असं व्हायला. सो आज सुबोध डी ओ पी आहे आजच्या गाण्याचा आणि ड्रोनचा शूटर आहे, एडिटर आहे आणि आणि ॲक्टर पण आहे.
एडिटर आहे, अजून काय असलं तर. हो, ऍक्टर तर आहे, डायरेक्टर पण आहे,
हा सो आज या गाण्यामध्ये स्क्रीन प्ले डिरेक्शन मी स्वतः असणार आहे आणि हे साहेब आमचे डी ओ पी एडिट ड्रोनवाले असणार आहेत.
D O P, edit,
इकडं मागे ईपी आहेत आपले बसले, या आपल्या मेकअप मॅन बसलेले आहेत, Makeup girl makeup girl बसलेली आहे.
makeup man.
आणि संकेत आपला इथला गावचाच आहे.
पुढे लेफ्ट राईट राईट सावधान. कुठे?
लेफ्ट इकडनं होडी मागवलेली आहे. मेकअप चालू आहे. ॲक्च्युली सीन आता घ्यायचा आहे, लय भारी सीन आहे तो, तुम्हाला गाण्यात दिसेल.
अरे यार,
मस्त असं कन्सेप्ट आहे. गणपती होडीतनं घेऊन यायचं आहे गणपती बाप्पा. खत्री सीन होणार आहे. आपली आली होडी.
निगडी कुठे आहे? निगडी काहीच नाही.
झेंडा बिंडा लावून आलेत रे.
टुक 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 टुक.
पडतो का? आणि तो हा कुठे ठेवलायस रे?
ही फ्रेम इथंच राहू ना, त्या फ्रेमला राहतो. म्हणजे झेंडा पण मस्त झडकतोय. अय म्हणजे झेंडा पण मस्त फडकताना दिसेल.
एक छत्री घ्या आतमध्ये, नाही तर.
इथे गणपती घेऊन असाच राहतो मी.
छत्री. होय होय होय, मग होडी हलवावी लागेल. होडी हलव.
अरे ते होणार ती, ते हल्ला आता भरती चालू आहे.
मग ठीक आहे, होडी हलते.
एक एक फक्त ओपनिंग सीन असा घेऊया तिकडनं येताना, बाकी मास्टर वगैरे आहेत ना ते आतमध्ये टाकू ड्रोनला.
चालेल चालेल चालेल, चला चला, भरा, चढवा यांना. तुझा तो हात रिकामी आहे ना?
हो काय?
ते जरा ढग आला.
ते तिकडे ऊन आहे.
थांबणार नाही ढग, शिफ्ट होईल.
हा.
अरे किती पण ड्रोन मध्ये बघू नको. ऍक्शन. थोडी पुढे घ्या. मेरा कॅमेरा बघू नको निखिल.
एक नंबर शूट झालेला आहे. तरी आता इकडं संगमेश्वर आणि इकडं गुहागर भातगाव.
तिकडे रत्नागिरी.
आता गुहागरात जाताव, तिकडे रत्नागिरी. इथला शूट झालाय.
तुमचं नाव घेऊया. नाव असं घ्या, गाण्यात घेऊया नाहीतर
म्हणजे तुमचं नाव आमचं विशेष सहकार्यामध्ये
तुमचं नाव काय?
काकाच काका आमचे काका असं नाही.
असेल.
संतोष
माझं नाव संतोष सीताराम महाकाळ,
धन्यवाद, आम्हाला सहकार सहकार्य केल्याबद्दल
संतोष सीताराम महाकाळ.
भातगाव.
काकांना पैसे दिलात, येस काका पार्टी आहे त्याला.
धन्यवाद. जेवायला कधी हो बाबा?
या केव्हा पण या, गणपतीत या.
चला, मस्त सहकार्य केलं.
Thank you आबा.
त्यांचं नाव घेऊन ठेवा नंतर.
ए ए, त्यांचं नाव
रेकॉर्ड झाले.
संतोष शिकत सीताराम
महाकाळ.
महाकाळ,
महाकाळ, गाव
भातगाव.
भातगाव,
भातगाव तिसंग.
भातगाव, तालुका गुहागर.
भातगाव तिसंग.
अ, आणि कंसात आबा.
आबा टाकलंस की लगेच समजा.
गावचा आबा, आबा महत्वाचा आहे.
चला आता मेन सीन आहे ऍक्सिडेंटचा.
आबा
लगेच खात्मा, डोक्या बिकाला मार, सो वाट लागणार आहे.
शेवटच्या दिवशी हे मी करू का?
तर ये
सँडी जाम पकड.
हा आता काय झाला, थांब, थोडा स्पीड पाहिजे. परत घ्या.
जास्त पाठी नको जाऊ.
परत घ्या, परत घ्या.
तर तू जरा लेट आहे, त्याला येऊ दे जरा आधी.
काय तोंड करतोय ते? तोंड काय करतोय?
तोंड तुझं रिॲक्शन हे वाटत नाही, म्हणजे तू ठोकले तसं वाटत नाही.
आणि हा आहे गंमत काय सांगू, बोलेरोवाला त्याच्या जागे बरोबर आहे, तू आधी थांबा, तुझा लक्ष नसतो, तूच लेट येऊन ठोकणार आहेस त्याला. तुम्ही येऊन थांबा बरं, टाइम कव्हर करा. निखिल थोडा लेट ये.
Okay sir.
पळा मी घरी
अच्छे से ठोक के आना.
नॅचरल केलंस बरोबर.
चेहऱ्यावरचे हावभाव जरासं हे कर.
थांब थांब, मी सांगतो.
थांब, थांब, धीर धर, दमान घे, दमान घे.
ऍक्शन.
ए गाडी ना ह्या साईडलाच पाड.
ऍक्शन. हसू मत ना. इकडं बघितलं ते, इकडं बघितलं.
इकडं नको बघू, सरळच बघ तू.
मी कुठं बघितला?
तू नाही रे, तो आवाज बघ.
हा बघ, तू त्याच्याकडे बघ. सीन बरोबर आहे ना? तू गाडी ठोकलीस ना, गाडी बंद करून त्याला जरा उचलायला असं दाखवलं तर.
हा, तसं पण चालेल.
हा तेच.
तो बघतोय तुला.
गाडी तो ओव्हरफ्लो आहे.
हा नाही नाही भेटलंय तो, नंतर बघतोय, नंतर बघतोय, चल, भेटलंय.
हो मंडळी, आज शूट चालू होता आपला आणि नितीन दादा ओळखत असाल, सकपाळ सरांना ओळखत असाल. अं, मागे गेल्याच्या गेल्या वर्षी अवकाश या वाऱ्याचं शूट करण्यासाठी रत्नागिरीमध्ये गेलेलो आणि सगळी ओळख तिथूनच झाली काकांची वगैरे. काका नाटक बघायला सुद्धा आले आणि आज म्हणजे कालच खबर लागली की मी सुद्धा रत्नागिरीला आलोय. नितीन दा आणि कॉल केला कुठे आहे, मी म्हणलो असं असं शूट आहे. तो एवढ्या लांबून म्हणजे अं, तरी एक तीस एक किलोमीटरचं अंतर असेल, तर तिकडून सगळे आता काका मुंबईला वगैरे जात आहेत. सो जाता जाता राहूची भेट घेतली, खूप छान वाटलं मला. कारण आता ह्यांचं सुद्धा आता प्रोजेक्ट येतोय नवीन, काय नाव त्या प्रोजेक्टचं?
गोऱ्या गोऱ्या गालावरती.
D N two production.
D N two films and म्युझिकचं गोऱ्या गोऱ्या गालावरती हे गाणं येते आमचं. अ, त्यात आहे विजय सोनवणे आणि अ, रश्मी सोनवणे. हे गाणं गायले सोनाली सोनवणे आणि केवल वालंज.
फायनली माझा इथे ॲक्सिडेंट झाला. मेकअपवाले काय करतात काय माहिती.
जेवण बनवतोय. भांडी.
काय घेता होत्या उपडी असा पडलोय ना तर तो अरे काय उठवायला येतो.
मेकअप केला ना स्टार्ट? नाही.
हा, हिचं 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 घे ना, हिचं प्रोफाईल लेफ्ट साईडून इथून घे.
पकड.
आडवं दाखवायचं ना असं.
हा इथं या खोपडीवरच पडलाय हा अगं.
पण तुला नंतर टाके दाखवायचे.
पूर्ण स्पॅच दाखव.
हा.
हा, मग टाके दाखवायचे, तो कसं दाखवायचं? कारण टाके दाखवायचे तेवढंच आपल्याला आटा आटा लावावा लागणार आहे.
टाके आता नाही.
तसं नाही सांगत आहे, तेवढाच आटा लावायला लागेल जेवढं टाके दाखवायचे नंतर.
आता फक्त फाटलेलं दाखवायचं.
आता फुटलेला दाखव बस.
फुटलेलं.
फुटलेला.
फाटलेलं.
नाही नाही तो खोट व्हिडिओ खोट नाही. दोन चार गाड्या थांबल्या पाहिजे खरंच.
कॉक बंद कर रे.
हे बघ गाडी
हे घे रे, इथे गाडी घे.
आता सावकाश पाड. आता माणसात पाड.
विषय असा आलाय, तू गवतात पडलायस. हा, गवतात डोकं आलंय तुझं.
आलंय ना?
होय,
इकडच्या साईडला.
होय.
ठीक आहे, गवताला पण दगड असतात.
त्यामुळे असं असा पड, एवढा पड, गवत उंच आहे, थोडा असा धा- धारेवर पड असं इकडे. खाता किती रे? छत्री कुठे आहे? उघड उघड.
ग, जाम बेकार लागलाय.
ओके.
I, I, I. वाचवा.
गाडीत पाय घाल.
वाचवा.
ए टाके, गाडीत पाय टाक.
इथं पाणी टाकू काय? म्हणजे असं वाटेल काहीतरी पेट्रोल सांडलाय.
नाही, म्हणून गाडी- नाही, इथं जागेवर.
आमची पार्टी करून.
टोपी काढा, तुझे इमोशन दिसणार.
पागल आहेस का?
दुखत्या जखमेवर.
ए, झोप जा. डबा कुठे ठेवू?
डबा तिकडेच पडला.
नाही, नाही, डबा इथेच आहे.
डबा त्यातला काढ.
डबा आहे, याच्यात याच्यात आहे, याच्यात आहे. डबा फोड.
त्या साईडला होता ना.
डबा पाडा. हे आठ आठ वाला कोण येतं?
माझा हात बघ.
हा, खांद्यावर पडला हात, खांदा हात घे. छत्री दे रे.
हा, असा ठेवू काय?
हा बघ इकडे बघ आधी.
खांद्यावर शर्ट
अरे बघ, बघ आधी पहिले, हा बघ पाठी बघ.
शर्ट फाड.
काय दिसेल तुला? हे बघ, तुझा को- हा हात आत गेलेला आहे.
इथं.
हा हा आत आहे.
अरे नाही दिसत आहे घंटा काय. हा, दिसला.
दिसला? हा, मग घे पोझिशन.
पाय वाढायचे.
सालपटून निघेल.
रक्त टाका. हा. हे तू उचलणार, थांब थांब, तो उचलणार
थांब, आता पुढे काय करायचं?
फिरवणार त्याच्यानंतर ना.
उचलणार असेल.
हा, पकड.
गेला नाही ना?
फिरवणार त्याच्यानंतर.
हे उचलणार आहे, बाकी सगळ्यांनी काळोख काढा, काळोख काढा.
खाली जास्त टेकू नको. टेक असेल तेव्हा
एक काम कर ना.
ए सँडी,
तुला खाली काय देऊ?
काम कर.
तू त्याचं पा- थांब, कसं त्याला सांग.
मास्टर मास्टर सीन काढून घे.
पुन्हा उतरतानाचा.
हा, त्याचा मास्टर सीन काढून घे. उचलताना मग हा क्लोजअपला उचलताना रक्त ना असं स्प्रेड स्प्रेड होताना जास्त.
मागच्या थांब, ते पहिला क्लोज घेऊया, कारण तर बरं ते कट मिसमॅच होईल मॅच.
तुझ्या तोंडात त्यातला कलर पण
तर त्याला उतर उतर, गाडीत उतर, खाली उतर.
तुझ्या तोंडात ठेव ना कलर घेऊन.
जरा ऍक्शन
हा सीन लागल की नाही माहित नाही हा.
ए
प्रवीण शेठ, हा, रोलिंग, ऍक्शन, उतर.
असं जरा ऍक्शन घे.
हसू नका, हसू नका, बघू नका इकडे. एकदम सिरियस.
बघितली.
बघितलं, लक्ष केलं.
इकडे तू बघत नको.
भात नाही बाहेर आलाय, भात नाही बाहेर आलाय.
बस झालं तेवढं.
चटणी फक्त बाहेर आले.
चटणी तेवढी झाली.
अं, तू ओतून पळशील ना?
हा, बस बस.
ए, तू ओतून पळशील ना?
सँडी पकडा. हा, आणि हे कपड्यावर टाकायचं ते नंतर टाकू ना.
होय होय होय.
निखिल, थोडस बॅक.
ए, मला छत्री दे ना, मला कॅमेरा छत्री दे. इकडे, इकडे, इकडे.
कोकम सरबत.
कोकम सरबत.
किती टाकायचं आहे बघ रे बाबा.
थांब थांब थांब. हा
स्प्रेड होताना लाईव्ह दिसला पाहिजे ब्लड.
थांब थांब, म्हणून पहिलं ओतू नकोस, थांब आधी.
थोडस
तो निखिल डोकं वर कर, पटकन ओततील तेवढं तू बाजूला हो. थांब थांब,
साईडला
बाजूला इकडं
बाजूला त्यापेक्षा हे बारक्या तू दिसतोच आहे.
ओतत घे ओतत घे ओतत घे. निखिल डोकं वर घे. ऍक्शन. चल बाजूला बाजूला हो बाजूला.
कामाला खास आमच्याकडे माणसं आले.
ब्लॉगच चालू केलाय.
शूटिंगला नाही, आर्टिस्ट नाही खास.
आम्ही काम करायला आलोय, जेवण वाढायला.
खानावळ आहे, सिद्धी सांडे खानावळ. कधी कधी भात सांडते, भात सांडे. दुसरा कुठं आहे बुटकं वांग?
ते बघ ते आतमध्ये गेलंय. आम्ही आलोय फक्त जेवण वाढायला दोघी जणी खास मुंबईवरून, ते पण हो.
तुतारी पकडून. संध्याकाळची वेळ आहे, ड्रोन शूट चालू झालाय. नशिबात पावसाने साथ दिली. दावलवाडीत आलोय, गोळ्याच्या चहा प्यायला आलोय. इथे आलोय लाईटीचा सामान आणाय. काय नाव तुझं?
तुझं नाव सांग.
हा, सोहम. पूर्ण नाव सांग. कुठल्या व्हिडिओ बघतोस माझ्या? हा, माझं नाव काय आहे?
कुठला म्हणतो व्हिडिओ बघतोस? म्हणजे कुठला व्हिडिओ बनवतोस तू?
निखिल दादा. कितवीला आहेस? तिसरीला.
दुसरीला.
मग मी तिसरीला आहे. पुढच्या वर्षी माझी पुस्तकं वापरतो.
एकोणीसचा पाडा विचार.
एकोणीसचा डायरेक्ट.
ह्याला विचार, ह्याला.
तू काय बोलू नको.
चाय पितो. चहा नाही काय आहे?
गुळाची चाय. ते काकांकडे आज दिवसभरात चाय किती झाल्यात माहिती आहे? सहा सात तरी चाय झाल्यात. आता ते कारखान्यात गेलो नाही सांगतोय, कारखान्यात गेलो तिकडे चहा, घरात चाय.
नाही चहा नाही, कसं आहे?
आता इकडे आलोय, तिकडे हा काढा आहे, चहा टाईप आहे पण काढा आहे हा. हो, काकाने मस्त बनवलाय.
हम्म?
डिझाईन आहे.
गांडी है तो मुमकिन है.
हा काय हा
तू काय करायचं ना, मांजरच ओढ, समजलं ना?
बॅकस्टेजची माणसं
बस का हो दादा?
घामटे निघाला.
कोणामुळं?
तुझ्या मुलं.
पण तुम्हाला काहीतरी चांगलं बघायला मिळेल.
ओ दादा
काय?
बघा बस.
हा हा बस बस.
आपली दोन मुलं इथे कोपऱ्यात आहेत.
हा
समज दिसणार नाही काय नाही, कधी कधी लांबड लांबड ओढून ठेव.
आपली दोन मुलं इकडे कोपऱ्यात आहेत.
माझी रांगोळी घेऊ नका.
नाही दिसणारच नाही, फक्त तू काहीतरी फिलअप करून ठेव, असं भरून ठेव.
ते काय तिथे काय रजिस्टर मारलाय तुझी रांगोळीचा पॅटर्न?
खिशातलं मांजर पिल्लू काढ ना.
ही साईड दिसणार नाही ना, मी या साईडला काय करत नाही.
नाही तिकडे निखिलकडचं काहीच दिसणार. संकेतच्या पाठच्या त्या कोपऱ्यावर पाठी ओढ.
तर मंडळी मस्त आज <clears throat> shooting day first pack up झाला रात्री दहा वाजता.
आता शूटिंगची सवय झाली, सकाळी लवकर उठून रात्री लेटपर्यंत शूटिंग करायची. आज स्केड्यूल डे होता, आज सगळ्यांनीच बरीच मेहनत केली. संकेतच्या इकडचे सगळे मित्रपरिवार, आमचे बरेच आर्टिस्ट आणि D O P, technical team पूर्ण. सो सगळ्यांनी बरीच अशी मेहनत केली. Accident Seen होता तो सुद्धा छान. म्हणजे या सगळ्या गोष्टी आहेत त्या प्रेझेंट करताना सुद्धा बघून निट पारखून करायला लागतात. आणि लवकरच तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईल. गाणं लिहिलं आहे आपल्या अमोलदादा भाटाडेंनी आणि पुढचं काही म्युझिक प्रोडक्शन वगैरे आहे ते येत येणाऱ्या काही ह्याच्यामध्ये Kokan टॉकीजच्या जो गाणं येईल त्या चॅनलच्या ह्याच्यामध्ये डिटेल्समध्ये सगळ्या डिटेल्स असतील. तोपर्यंत ही व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. कसं वाटलं अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाल पुढे तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. पुढची व्हिडिओ पण इंटरेस्टिंग येणार आहे. उद्या एक भयानक शूट करतो एक.